नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस यासाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे ती असे पूर्णत्व तुझे. ती करते विचार सर्वांचा, ती करते संसार सुखाचा, ती जपते संस्कार क्षणोक्षणी, ती असे यशस्वी मार्ग यशाचा. हृदयी स्पंदन असे स्त्री, जीवनास देते योग्य दिशा. हृदयी स्पंदन असे स्त्री, जीवनास देते योग्य दिशा. तिच्या निस्वार्थ सोबतीने जगण्याची उमलते आशा. काळोखातही ज्योतसम देते तुस्ती सदैव साथ. अशक्य ही शक्य करण्यात देत असे कायम हाती हात. अशक्य ही शक्य करण्यात देत असे कायम हाती हात. तिच्या सहवासात मिळे अडलेल्या प्रश्नांची उत्तरं. तिच्या सहवासात मिळे अडलेल्या प्रश्नांची उत्तरं. जीवन बहरते सुखाने, स्त्री असे समर्पणाचे अत्तर. स्त्री असे समर्पणाचे अत्तर. ती नसे प्रतिस्पर्धी तुझी, ती नसे रे प्रतिस्पर्धी तुझी, ती तर असे अस्तित्व तुझे. ती असे पुष्प आनंदाचे, ती असे पूर्णत्व तुझे. ती असे पूर्णत्व तुझे. धन्यवाद.